नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मिळणार प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदेंची सर्वात मोठी घोषणा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राज्यातील पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना राबवण्यात येणार असून प्रत्येक महिन्याला प्रत्येकाच्या खात्यात प्रत्येक महिन्याला लाभार्थ्यांच्या खात्यात तीन हजार रुपयांची रक्कम जमा केली जाणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. दरम्यान इचलकरंजी येथे संजय गांधी निराधार योजनेतील चारशे लाभार्थ्यांना शिंदे यांच्या हस्ते पत्र वाटप करण्यात आलं. यावेळी बोलत असताना शिंदे म्हणाले, संजय गांधी योजनेतील लाभार्थ्यांना पंधराशे रुपये ऐवजी आता दोन हजार रुपये पेन्शन देण्याबाबत सरकार विचार करत आहे. दिव्यांगांना न्याय देण्यासाठी स्वतंत्र मंडळ स्थापन करून त्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जात आहे. तसंच संयोगामधील पंचवीस हजार रुपये उत्पन्नाची अट बदलून पन्नास हजार रुपयापर्यंत करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. संजय गांधी योजनेतील लाभार्थ्यांच्या मुलाचे वय पंचवीस वर्ष झाल्यानंतर त्या यादीतून लाभार्थ्यांचं नाव वगळलं जात होतं, मात्र ही अट शिथिल करण्यात आली आहे. त्यामुळे आता ज्येष्ठांना आयुष्यभर पेन्शन स्वरूपात लाभ मिळणार आहे. तसंच आता राज्य सरकार पासष्ट वर्षावरील व्यक्तींच्या खात्यात थेट तीन हजार रुपये आणि पेन्शनचे पंधराशे रुपये असे साडेचार हजार रुपये पाठवणार असल्याचं देखील यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार निश्चितपणे राज्यातील संपूर्ण जनतेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. आगामी कालावधीमध्ये देखील राज्य सरकार आणि केंद्र सरकार संयुक्त रीतीने ज्येष्ठ नागरिकांना आधार देण्यासाठी अनेक योजना राबवणार असल्याचं देखील यावेळी खासदार शिंदे यांनी म्हटलं आहे.